श्री स्वामी समर्थ, jay jay swami samarth, श्री स्वामी समर्थ, jay jay swami samarth. नमस्कार स्वामी भक्ताओ, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी नक्की कधी आहे. तत्पूर्वी आपल्या Desk Marathi या युट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर या भक्तिमय चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. स्वामी भक्त, हिंदू धर्मामध्ये तीन त्रिदेवतांना विशेष स्थान आणि महत्व आहे, ते म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश. या त्रिदेवांचा अंश म्हणजेच श्री dattatreya महाराज आणि dattatreya महाराजांचे अवतार असे अनेक आहेत. त्यापैकी एक अवतार म्हणजे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. आणि श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रेयांचे पूर्ण अवतार म्हणून पूजले जातात. श्री स्वामी समर्थ महाराजांचा दत्त संप्रदाय खूप महत्वाचा आणि मोठा आहे. हिंदू धर्मामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवतांना विशेष स्थान दिलं जातं आणि अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज हा त्यांचाच अवतार. महाराष्ट्रासह कर्नाटक मध्ये दत्त संप्रदाय मोठ्या प्रमाणावरती आहे आणि त्यामुळे श्री स्वामी समर्थांना मानणारा वर्ग देखील खूप मोठ्या प्रमाणात आहे. आता पौराणिक मान्यतेनुसार स्वामींनी चैत्र कृष्ण त्रयोदशीच्या दिवशी अक्कलकोट येथे आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली आणि त्यानुसार दरवर्षी या तिथीला श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी येते. यंदा 6 मे 2024 म्हणजेच 6 मे 2024 वार सोमवार या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. गाणगापूर येथील अक्कलकोट हे स्वामी भक्तांचे श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले होते. पंचांगानुसार चैत्र शुद्ध द्वितीया तिथी हा स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन म्हणून साजरा केला जातो. तर चैत्र शुक्ल त्रयोदशीच्या दिवशी अक्कलकोट येथील वटवृक्ष समाधी मठस्थानी स्वामींनी आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली. हा दिवस स्वामींची पुण्यतिथी म्हणून ओळखला जातो. गाणगापूर आणि अक्कलकोट अगदी 30-40 किलोमीटरांचं अंतर आणि येथेच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अक्कलकोटच्या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराजांची समाप्ती. तर पुण्यतिथीनिमित्त फाल्गुन वद्य त्रयोदशी ते चैत्र वैद्य त्रयोदशी असा सलग महिनाभर स्वामी मठात विविध धार्मिक कार्यक्रम पार पाडले जातात. यामध्ये अखंड हरिनाम सप्ताह झालं, अखंड स्वामीनाम जप यज्ञ सप्ताह, सामूहिक गुरुचरित्र पारायण सोहळा, सप्ताह काळात नवनाथ पारायण झालं, अखंड स्वामीनाम जप झालं, अखंड 2 विना वादन, अखंड 2 स्वामी चरित्र पठणासह गणेश याग, मनोबोध याग, गीताई याग, चंडी याग, स्वामी याग, रुद्र याग, मल्हारी याग तसंच रोज नित्य सुहाकार व त्रिकाल आरतीसह संध्याकाळी टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये औदुंबर प्रदक्षिणा व विष्णू सहस्त्रनाम, गीताई मनाचे श्लोक, पसायदान, तुकाराम महाराजांचे अभंग आदी धार्मिक कार्यक्रम येथे घेतले जातात. पुण्यतिथीच्या दिवशी महानैवेद्य व महाआरतीनंतर आयोजित महाप्रसादाचा कार्यक्रम होतो आणि पंचक्रोशीतील भाविक या महाप्रसादाचा लाभ घेतात. तसेच पूर्ण जगभरातून नवे नवे तर जे जे स्वामींचे भक्त आहेत ते सर्व अक्कलकोट या ठिकाणी येऊन श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाचा लाभ घेतात. तर मित्रांनो, हेच सांगायचं होतं आजच्या या व्हिडिओमध्ये की श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी कधी आहे आणि का पुण्यतिथी साजरी करतात याविषयीचा आजचा हा अट्टहास. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, नक्कीच हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल, ही माहिती आपल्याला आवडली असेल तर स्वामी भक्ताओ नक्कीच आपल्या एका आणखी स्वामी भक्ताला ही माहिती शेअर करा आणि Desk Marathi या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करायला विसरू नका. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.